मिस रायगड स्पर्धेतील रनअप सानिका कोठेकर हिचा सी एफ आय संस्थेमार्फत सन्मान नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते केला सत्कार वेळ विजय मोकल चिल्ड्रन फ्युचर इंडिया या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेतलेल्या व गडब येथे सी एफ आय संस्थेच्या मार्फत विद्यार्थ्यांचे क्लसेस घेणाऱ्या सानिका कोठेकर हिने स्वरंग वेळ आयोजित मिस रायगड या स्पर्धेत रनरअपचा बहुमान मिळवून संस्थेचे नाव मोठे केले आहे येथील प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते सन्मान करताना अभिमान वाटत आहे तिने अशीच प्रगती करत राहू ही सदिच्छा असे उद्गार सी एफ आय संस्थेचे रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांनी काढले गडब गावचे सुकन्या व चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आता संस्थेमार्फत गडब येथील विद्यार्थ्यांचे क्लिसेस घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणारी सानिका कोठेकर हिला स्वरंगपेण आयोजित मिस रायगड स्पर्धेत रनरअपचा बहुमान मिळाला त्यानिमित्ताने चिल्ड्रन फ्युचर इंडिया येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे व रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला

हेगे घे सुद्धा आहेत आज आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की आमच्या एक स्टडी क्लास टीचर सानिका कोठेकर म्हणून आहेत ज्या आमच्या प्रतिपालित मुलांचं संस्कार वर्ग घेतात त्यांना शिकवतात आणि त्यांनी आज सौंदर्यवती स्पर्धेमध्ये मिस रायगड पेंट या रोट ज्या संस्थेच्या माध्यमातून भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये ते, ते सेकंड अप आलेले आहेत तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा सत्कार आज आमच्या संस्थेच्या प प्रमुख नॉर्वे इथल्या हेजे मॅगन्युसन यांच्या हस्ते करतो याचा आम्हाला आनंद होतो आणि आम्ही सानिकेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो तसंच तिने चांगल्या चांगल्या प्रगती करावी आणि त्यांच्या आईलासुद्धा धन्यवाद देतो कारण त्यांचेही फार त्याच्यामागे कष्ट आहेत तर मी सांगितल्याला पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद दे।